आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. येत्या 2 वर्षात भारतीय उद्योग क्षेत्रातील महत्त्वाचा असा लॉजिस्टिक खर्च 2 टक्क्यांवर आणण्याचे सरकारचे प्रयत्न असून आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे भारतीय उद्योगातील लॉजिस्टिक खर्च, पॅकेजिंग, उत्पादन, वेळेवर वितरण आणि उत्पादन आणि सेवेचा पुरवठा यामध्ये महत्त्वाचे बदल होऊन भारतीय औद्योगिक क्षेत्र जागतिक स्तरावर आपली वेगळी अशी ओळख निर्माण करतील, असे प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी Indian Institute of Material Management Nagpur शाखेतर्फे आयोजित Revolutioning Supply Chain with Artificial Intelligence परिषदेमध्ये सेंटर पॉईंट हॉटेल, नागपूर इथं केलं. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात विदर्भ मराठवाड्याच्या सर्वांगीण विकासासाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजनांसह सिंचन, उद्योग, नदीजोड प्रकल्प, पायाभूत सुविधांसारख्या क्षेत्रांबाबत घेण्यात आलेल्या निर्णयांचा लेखाजोखा आणि विकसित समतोल सर्वांगीण महाराष्ट्राचा आराखडा मांडण्यात आला आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. या अधिवेशनात विविधांगी चर्चेच्या माध्यमातून 17 विधेयके मंजूर करण्यात आली असून जनसुरक्षा विधेयकाबाबत सर्वांना आपले म्हणणे मांडता येण्यासाठी हे विधेयक संयुक्त समितीकडे पाठवण्यात आल्याची माहितीही त्यांनी दिली. विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन संस्थगित झाल्यानंतर नागपूरच्या विधिमंडळ परिसरातील हिरवळीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत पत्रकार परिषद झाली, त्यावेळी ते बोलत होते. नव्या सरकारचे नागपुरातील आठवडाभर चाललेले हिवाळी अधिवेशन बघण्यासाठी डॉ. बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालय नागपूरच्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक दौऱ्याअंतर्गत विधिमंडळातील कामकाजाची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत प्राध्यापक अर्चना प्रांजले होत्या. यावेळी तेथील विद्यार्थ्यांनी सभागृहात विधेयकाचे मांडणी, त्याचप्रमाणे संमती कशी दिली जाते या प्रक्रियेचे अवलोकन केले. आज नागपुरात 15.8 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली आहे. तर अकोला जिल्ह्यात 14 इतक्या सर्वात किमान तापमानाची तर ब्रह्मपुरी इथं 31.7 अंश इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. याशिवाय सर्व जिल्ह्यांमध्ये तापमान 15 ते 18 अंश सेल्सिअस दरम्यान होतं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.